आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.
मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे गेल्या अनेक वर्षांपासून टोलच्या मुद्द्यावरून आक्रमक भूमिका घेत असतात. काही महिन्यांपूर्वीच त्यांनी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेत टोल नाक्यांवर होणारी अतिरिक्त वसुली आणि नियमांची मोडतोड याबाबत कडक कारवाई करण्याची मागणी केली होती. मात्र अजूनही टोल नाक्यांवर नियमांची पायमल्ली होत असून आज याच याचा अनुभव स्वतः राज ठाकरे यांनाच खालापूर येथील टोल नाक्याजवळ आला. या प्रकारामुळे संतापलेल्या राज ठाकरे यांनी टोल नाक्यावरील अधिकाऱ्यांची चांगलीच खरडपट्टी काढली. पिंपरीतील कार्यक्रम आटपून मुंबईकडे येत असलेले राज ठाकरे खालापूर टोल नाक्यावर वाहनांच्या रांगाच रांगा लागला असल्याने अडकले. तसेच या वाहतूक कोंडीत एक रुग्णवाहिकाही अडकली होती. टोल नाक्यावर वाहनांची रांग येलो लाईनच्या बाहेर गेल्यानंतर वाहने टोल न घेता सोडली जावीत असा नियम आहे. मात्र खालापूर टोल नाक्यांवर वाहनांची भली मोठी रांग लागल्यानंतरही टोल वसुली सुरूच होती. त्यामुळे राज ठाकरे स्वतः गाडीतून खाली उतरले आणि त्यांनी सगळ्या गाड्या सोडल्या. तसेच यावेळी राज यांनी आपल्या खास ठाकरे शैलीत अधिकाऱ्यांना दमही दिला. यापुढे मला असला प्रकार दिसला तर याद राखा, असं राज ठाकरे यांनी टोल नाक्यावरील अधिकाऱ्याला बजावलं. राज यांनीच पुढाकार घेऊन टोल नाक्यावरील वाहने सोडल्याने वाहतूक कोंडीत अडकलेल्या वाहन चालकांना मोठा दिलासा मिळाला.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.